नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून अजून एका ठिकाणी मोर्चा घेण्यात येणार आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा थाळीनाद मोर्चा हा घेण्यात येणार आहे आणि मागण्या मान्य झाल्याशिवाय संप मागे घेणार नाही. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी हा मोर्चा घेण्यात येणार आहे अशी माहिती सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे राज्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी ही माहिती दिलेली आहे. तर नक्की आपल्याला काय म्हटलेलं आहे या परिपत्रकात, कशा आपल्या मागण्या आहेत आणि सरकारकडून आपल्याला काय अपेक्षा आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समोर आलेली आहे. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, मंगळवार दिनांक 15/7/2025 रोजीच्या थाळीनाद मोर्चात भागीदारी करा. FRSची सक्ती बंद करा, ऑनलाईन कामे कमी करा. FRSमुळे अनेक सेविकांना त्याचा खूप त्रास होत आहे. लाभार्थ्यांचे पालक सहकार्य करत नाहीत, OTP देत नाहीत. लाभार्थ्यांचे पालक सेविकांना सन्मानाची वागणूक देत नाही. आधी आहार चांगला द्या असं सेविकांना ऐकावं लागतंय. मोबाईल खराब आहे, नेटवर्क मिळत नाही, अशा अनेक समस्या त्यांच्यासमोर उभ्या आहेत. या कामामुळे सेविका अत्यंत त्रस्त झालेल्या आहेत. त्यामुळे संघटनेने निर्धार केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत FRS बंद करायचे व प्रशासनाची वरिष्ठ अधिकाऱ्यांची सक्ती त्वरित बंद झाली पाहिजे. अंगणवाडी सेविकांना 4 वाजेपर्यंत बसण्याची सक्ती बंद करावी. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचारी यांना त्वरित ग्रॅज्युएटी लागू करा. पेन्शनचा प्रस्ताव अर्थ विभागामध्ये पडून आहे, त्याला लवकरात लवकर मंजुरी घेऊन येऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यात यावी. रिचार्जचे पैसे दर महिन्याला वेळेवर देण्यात यावे. इंधन थकीत बिल, TA bill, CBचे पैसे त्वरित देण्यात यावे. मदतनीसांना गहू भरडण्याचे पैसे देण्यात यावे. अंगणवाडीतील लाभार्थ्यांना देण्यात येणारा आहार चांगल्या प्रतीचा देण्यात यावा. काही पर्यवेक्षिका सेविकांना सन्मानाची वागणूक देत नाहीत. सेविकांना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. शहरी विभागातील अंगणवाडी सेविकांना मीटिंगसाठी कार्यालयात बोलवले जाते. कार्यालय लांब असल्याने त्यांना आर्थिक भार सहन करावा लागतो. ही मीटिंग मध्यवर्ती भाग बघून जवळ घेण्यात यावी. वरील सर्व मागण्या मान्य करून घेण्यासाठी मंगळवार दिनांक 15/7/2025 रोजी सकाळी 10 वाजता 4 हुतात्मा पुतळा येथे जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी लाल रंगाच्या साड्या परिधान करून यायचं आहे. येताना थाळी चमचा घेऊन यायचा आहे. पाऊस असल्याने सर्वांनी छत्रीसोबत आणायची आहे आणि या थाळीनाद मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनी भागीदारी करावी ही नम्र विनंती आहे. आणि ही नम्र विनंती बघा, सूर्यमणी गायकवाड राज्य कार्याध्यक्ष, सरलाताई चाबुकस्वार सरचिटणीस, हेमाताई गव्हाणे राज्य उपाध्यक्ष, कांचनताई पांढरे जिल्हा उपाध्यक्ष यांच्याकडून हे निवेदन आपल्याला देण्यात आले आहे. आणि खरंच आपल्या ज्या काही महत्त्वपूर्ण मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांसाठी सोलापूर जिल्ह्यातील बघा हे संप कुठं होणार आहे. बघा, सोलापूर जिल्ह्यातील 4 हुतात्मा पुतळा येथे ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे आहे ते आंदोलन येथे सुरू होणार आहे. 15 तारखेला सोलापूर जिल्ह्याचा मोर्चा आहे. त्यामुळे भगिनींनो, हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना पोहोचवा, कारण की जेवढी आपली संख्या जास्त होईल तेवढेच आपल्या मोर्चाला हे यश मिळणार आहे. आपल्या मागण्या लवकर आपल्या पदरात पडणार आहेत. आणि याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण मागण्या मान्य करण्यासाठी मांडलेल्या आहेत. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना महत्त्वाचा मुद्दा म्हणजे FRS करताना किती आपल्याला त्रास होतो हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. FRS करण्याची प्रक्रिया अत्यंत किचकट आहे, त्यामुळे FRS प्रक्रिया बंद करावी अशी विनंती करण्यात आली. तसेच बघा, पेन्शनचा प्रस्ताव हा मंजूर झालेला आहे, अर्थ विभागाकडे तो पडून आहे, त्याच्यावर त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशी सुद्धा मागणी याच्याद्वारे करण्यात आली आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना जे इंधन बिल भेटत असते, जे TA bill, जे CBA चे पैसे सेविकांना भेटत असतात ते पैसे लवकरात लवकर भेटण्यात यावे अशी सुद्धा याच्यामध्ये मागणी करण्यात आलेली आहे. तर अशाच पद्धतीने सूर्यमणी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली व इतर कर्मचारी यांच्या अध्यक्षतेखाली 15/7/2025 रोजी 10 वाजता 4 हुतात्मा पुतळा सोलापूर येथे हे आपलं आंदोलन होणार आहे. आणि आंदोलनामध्ये बघा हा थाळीनाद मोर्चा होणार आहे. याच्यामध्ये येताना थाळी चमचा घेऊन यायचा आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे सोबत आपल्या छत्री सुद्धा असावी आणि येताना सर्वांनी लाल रंगाच्या साड्या परिधान करून यायच्या आहे असे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, आपल्या राज्याचे जे कार्याध्यक्ष आहेत सूर्यमणी गायकवाड यांच्याकडून हे निवेदन आपल्याला आलेलं आहे. आणि हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक सेविका व मदतनीस ताईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून बघा 9 तारखेपासून 9 जुलैपासून आपला हा संप सुरू आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्याची दिनांक वेगवेगळे आहे. पण आता सोलापूर जिल्ह्याचा हा 15 तारखेला संप होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडी सेविकेने 100% सेविका व मदतनीस ताईंनी 100% हा संप यशस्वी करण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना पोहोचवा. व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण की एक दिवस जर आपली अंगणवाडी बंद राहिली तर सरकारचा फायदा होणार आहे, परंतु याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेंचा जास्त फायदा होणार आहे. सेविका म्हणतील की एका दिवसामुळे काय होणार आहे, तर एका दिवसामुळे सुद्धा भरपूर फरक पडू शकतोय, कारण की प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी मोर्चा सुरू आहे आणि हाच मोर्चा आपल्या सोलापूर जिल्ह्याचा सुद्धा घेण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सेविका व मदतनीस ताईंनी याच्यामध्ये सहभागी व्हा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि 15 तारखेला या मोर्चामध्ये काय होतं हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि आपल्या हक्काचं आणि आपल्या माहिती देणारे चॅनल म्हणजे आपली Active Karishma ही आपलं महत्त्वपूर्ण आणि योग्य माहिती देणारे चॅनल आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. धन्यवाद.